Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Virtuous. Virtuousचा मराठीत अर्थ सद्गुणी, सदाचारी, नीतिमान, धर्माचरणी, सत्वशील, पुण्यशील, नैतिकदृष्ट्या योग्य आचरण करणारा होत आहे. Virtuousला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She lived an entirely virtuous life. दुसरा वाक्य आहे, She described them as virtuous and hardworking people. तिसरा वाक्य आहे, The story is about the unfaithful husband and virtuous wife. चौथा वाक्य आहे, Everybody agreed that he was a virtuous man.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.